उमेदवारी अर्ज भरण्यास सर्व्हरचा फटका. हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीतील प्रकार. हातकणंगले नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या पोटनिवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा बुधवारी अखेरचा दिवस आहे. मात्र ऑनलाईन अर्ज दाखल करताना उमेदवारांना मोठी कसरत करावी लागत आहे.
गेली 4 दिवसापासून निवडणूक आयोगाच्या साईटला सर्व्हरचा फटका बसत आहे. त्यामुळे मंगळवार अखेरपर्यंत एकही ऑनलाईन उमेदवारी दाखल होऊ शकली नाही. इच्छुक उमेदवारांच्या हातात केवळ एकच दिवस राहिला आहे. त्यामुळे ऑनलाईन अर्ज दाखल करून त्याची प्रत ऑफलाईन अर्जासोबत जोडावी लागते. त्यामुळेच करायचं काय असा प्रश्न उमेदवारांना पडला आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी यांनी अर्ज दाखल करण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.